नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
कोल्हापुरातील विकासवाडीत आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम साकारणार, जिल्हा क्रिकेट असोसिएशन करणार खर्च. क्रीडा पंढरी अशी ओळख असलेल्या कोल्हापुरात आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रिकेट स्टेडियम निर्माण करण्यासाठी विकासवाडी, तालुका करवीर येथील बारा हेक्टर शहात्तर आर अर्थात बत्तीस एकर शासकीय जमीन उपलब्ध करून देण्यास मंगळवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. कोल्हापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनने यासाठी पाठपुरावा केला होता. विकासवाडीत महाराष्ट्र औद्योगिक मंडळाच्या ताब्यात असलेल्या चारशे एकवीस हेक्टर जमिनीपैकी बारा हेक्टर जमीन क्रीडा विभागाला उपलब्ध करून द्यावी असे आदेश दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दोन हजार चोवीस मध्ये दिलेत. त्यानुसार सध्या महसूल विभागाच्या ताब्यात असलेली बारा हेक्टर शहात्तर आर जमीन देण्यास राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीस मंजुरी देण्यात आली. यापूर्वी ऐंशीच्या दशकात कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी स्टेडियमवर भारत विरुद्ध वेस्ट इंडिज सामना रंगला होता. त्यानंतर एकही आंतरराष्ट्रीय सामना कोल्हापुरात झाला नाही. आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम नसल्यानं कोल्हापुरात आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामने आयोजित करण्यात येत नव्हते. त्यामुळे विकासवाडीत जागेसाठी पाठपुरावा सुरू होता, त्याला अखेर यश आलंय. हे स्टेडियम पूर्ण झाल्यानंतर कोल्हापूरकरांना आंतरराष्ट्रीय सामने पाहण्याची संधी उपलब्ध होणार आहे. या स्टेडियमसाठी केवळ जमीन शासनाच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आली. शालेय शिक्षण व क्रीडा विभागास भोगाधिकार मूल्यरहित व महसूल मुक्त विनामूल्य तसेच कब्जा हक्काने ही जमीन देण्यात येणार आहे. ही जमीन शालेय शिक्षण व क्रीडा विभागास प्राप्त झाल्यानंतर शासनाच्या नियम, तरतुदी व धोरणांचा विचार करून जिल्हा क्रिकेट असोसिएशन यांना आवश्यकतेनुसार जागा उपलब्ध करून देण्यासाठी कराराची कारवाई करण्यात येणार आहे. स्टेडियम उभारण्यासाठी येणारा खर्च हा कोल्हापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशन करणार आहे. या जागेवर आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रिकेट स्टेडियम उभारल्यानंतर कोल्हापूरसह सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उदयोन्मुख प्रतिभावान खेळाडूंना मोठी संधी उपलब्ध होणार आहे. तसेच क्रिकेटच्या नकाशावर कोल्हापूरची ओळख ठळक बनणार आहे. हा निर्णय कोल्हापूरच्या क्रीडा क्षेत्रासाठी मैलाचा दगड ठरणार आहे. कोकण व परीचा महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील अनेक होतकरू क्रिकेटपटूंना याचा मोठा लाभ होणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून कोल्हापूरमधील क्रिकेटप्रेमी आणि खेळाडूंनी पाहिलेलं स्वप्न आता प्रत्यक्षात साकार होण्याच्या दिशेने वाटचाल सुरू झाली आहे. संभाजी राजे, अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशन. कोल्हापूरच्या क्रीडा क्षेत्राच्या विकासासाठी सर्वांनी एकत्रितपणे केलेल्या पाठपुराव्याला यश आलं. लवकरच आंतरराष्ट्रीय दर्जाचं भव्य क्रिकेट स्टेडियम आकाराला येऊन कोल्हापूरच्या क्रीडा परंपरेला चालना मिळेल, असं वक्तव्य अमल महाडिक, आमदार, कोल्हापूर दक्षिण यांनी केलं. कोल्हापुरात क्रिकेट खेळणाऱ्यांची संख्या प्रचंड मोठी आहे. याआधीच इथं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम होणं अपेक्षित होतं, मात्र आता ते स्वप्न पूर्ण होत असून कोल्हापूरसह आसपासच्या जिल्ह्यातील खेळाडूंना याचा मोठा लाभ होणार आहे. नंदू बामणे, माजी क्रिकेटपटू, कोल्हापूर.